मग जाऊया ना, आम्ही बघतो मग कसे घालवायचे.
गेली 20-22 वर्षे दोडामार्ग तालुक्यामध्ये आज जे हत्ती संकट या ठिकाणी ओढवलं गेलेलं आहे, यासाठी अनेक वेळा शासन दरबारी वनविभागाकडे मागणी करून देखील या ठिकाणी कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. सातत्याने मागणी करून सुद्धा वनविभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या मागणीसाठी दोडामार्ग तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच त्या भागातील हत्तीग्रस्त जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी हे आंदोलन उभं केलेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये या वनविभागाने शासन स्तरावर जे हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी प्रस्ताव सादर करणे गरजेचं होतं. कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव वनविभागाकडून आजपर्यंत शासनाकडे गेलेला नाही, त्यामुळे ही हत्ती पकड मोहीम कुठेतरी थांबलेली दिसते. या हत्ती पकड मोहिमेच्या बाबतीत कर्नाटक धर्तीवर या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवावी यासाठी 45 दिवसापूर्वी या ठिकाणी वनविभागाला निवेदन देण्यात आलेलं होतं. मात्र त्या वनविभागाकडून या प्रकारची कुठलीही कारवाई होताना दिसत नाही आहे. त्यामुळे नाईलाज असतो शेतकऱ्यांची आज या ठिकाणी मागणी अशी आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचे पंचनाम्याची किंवा नुकसान भरपाईची गरज नाही, परंतु तुम्ही हत्ती पकड मोहीम राबवून या ठिकाणी हत्तीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. जोपर्यंत हत्तीचा बंदोबस्त या ठिकाणी होत नाही तोपर्यंत शेतकरी, सरपंच या ठिकाणी आपल्या या उपोषणावर ठाम आहे.